कशी काय मजा चालू आहे आमची, बघितली का? गेला गेला लांब गेला बिचारा. पाऊस आलाय, आला. याला पण छत्रीत यायचंय, हिला पण छत्रीत यायचंय. आणि ती दोन सीटं तिकडे खे खायला गेली, नाही दिसत यात. पाऊसच बंद होईना, आली तशीच पावसात चारायला. मी एकटीच नाही, अजून बरीच लोक आहेत तिकडे पलीकडे माळात चारतात. दिसत नाहीत वाटतं कोण इथून. आणि एक तर माझ्या छत्रीत घुसले ती घुसले दोघं, आणि वरनं तो तिला भुकतोय <laughs> शेरीला बाहेर जा म्हणून ह्याच्यातून चिंगीला, आणि चिंगी त्याला मारते तू बाहेर जा म्हणून. असली गंमत आहे दोघांची. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर शेळ्या चारतीये बघा, तिकडं पण चारतायत दोघं जण. इकडं माळात लोकांनी म्हशी सोडल्यात, तेव्हा तिकडं झाडाखाली दिसतात म्हशी. आणि मी पण आली शेळ्या घेऊन. भुरभुर बंदच नाही, काय करायचं, गुरांचं मरण व्हायला लागलं. दिवसभर त्यांना बांधून आणून टाकायचं, बरं आणून टाकायचं का होईना, पण आणायला पण जाता येत नाही ना वैरण काडी काय पावसातनं. आणि आता पाऊस आले होत म्हणजे बारीक आता केस केसरल्यासारखा एकदम केसागत पाऊस चालू आहे. याच्या आधी थोडा टिपका मोठा आला होता. तर दोघांची दोन्हीकडनं मिठी छत्रीत घुसायची. मला असं वाटतं कधी कधी मोठी छत्री आणायला पाहिजे, एवढी मोठी की माझ्या शेळ्या पण बसतील छत्रीमध्ये आणि मी पण आणि शेरू पण, सगळेजण आम्ही बसू त्या छत्रीमध्ये. तर दोन दिवस झाला व्हिडिओ कुठला शूटच केला नाही, काय नाही, व्हिडिओच काढला नाही कशाचा. लाईटच नव्हती, मोबाईलला चार्जिंग नसायची. आणि एक व्हिडिओ होता दोन दिवसापूर्वीचा, तो अपलोड केलेला, तो पण गेला नव्हता. मोबाईल स्विच ऑफ, अर्धा अपलोड झाला होता, अर्धा राहिला होता, तो रात्री अपलोड झाला, मग आज सकाळी दहा वाजता टाकला. तर आता उद्यापासून परत लाईट आली, लाईट असेल ना, मोबाईलला चार्जिंग जर राहत असेल ना, तर व्हिडिओ काढायला आणि अपलोड करायला मला काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण लाईट नसल्यावर जरा गोंधळ असतो. तर असो, शेळ्या चारते मी. आता व्हिडिओचा व्हिडिओची सुरुवात केलेली. काय किती वाजलेत आता, कॅमेरा चालू असल्यावर मोबाईलमध्ये बघता येत नाही टायमिंग, पण काहीतरी एक दीड दीड दोन नक्कीच वाजले असतील आता. तर अजून तासभर चारेल. आता असं दैवार पडलेले सगळ्या गिनी गोलावर मकवर, तसंच जाऊन कापायला लागणार आहे, कारण चारच्या वैरणीला त्यांना काय नाही ना टाकायला. आता कडप्याच्या पेंड्या टाकून आली येताना गायांना, मग ह्यांना घरी नेऊन बांधल आणि नंतर वैरण काढेल. तर मंडळी छान असं ऊन पडलंय बघा, आता गेला पाऊस आणि शेळ्या चरतायत. तर मला तुम्हाला माझ्याबद्दल, आमच्या चौधरी साहेबांबद्दल आणि थोडंसं कमेंट्सबद्दल बोलायचे. तर आजचा व्हिडिओ काय मी मोठा करणार नाही आणि घरच्या कामांचा पण नसणार आहे, कुठल्या रुटीनचा पण नसणार आहे. तर थोडंसं कमेंट्सबद्दल आणि माझ्याबद्दल असणार आहे. तर मी ना स्टँड आणलं नाही आणि हवा पण सुटली बघा, असं हवेमध्ये बोलता येत नाही, ते मोबाईलमध्ये आवाजच जात नाही. तर थोडंसं बसून बोलूयाच आपण. आले सावलीला, उन्हाचा चटका पडलाय, जास्तच ऊन लागायला लागलं. तर सुरुवात कुठून करू? सुरुवात अशी करते आता की मी कोण, मी कुठं राहते, अशा कमेंट. मी कोण अशी कमेंट नाही आली, मी कुठं राहते कमेंट आहे. म्हणजे खूप छान छान कमेंट आहेत बऱ्याच दादांच्या. ताई जरा कमेंट कर कमेंट करणाऱ्या ताई जरा मला कमी आहेत आणि दादा लोक जास्त आहेत कमेंट करणारे. तर असो, माझे व्हिडिओ जास्त ग्रामीण मादा ग्रामीण भागांमधून बघितले जातात आणि ग्रामीण भागामध्ये स्त्रिया मोबाईलचा कमी वापर करतात, तर काय हरकत नाही. पण दादा, बरेच दादा खूप छान छान कमेंट करतात, एवढ्या सुंदर कमेंट येतात ना, अक्षरशः तो व्हायरल गेलेला व्हिडिओ त्याच्या खाली सुद्धा इतक्या सुंदर आणि स्वच्छ छान कमेंट आलेले आहेत. तर इतके छान कमेंट केल्याबद्दल मला खूप खूप आभारी. अपेक्षित नसलेलं प्रेम तुम्हा सर्वांकडून मला भेटतंय, त्याच्याबद्दल मी खरंच खूप ऋणी आहे तुमच्या सर्वांची. आणि राहिला विषय, अजून एका कमेंटबद्दल बोलायचं आहे, नंतर मी माझ्याबद्दल आणि चौधरी साहेबांबद्दल तुम्हाला बोलते. तर आणखीन एक कमेंट अशी आहे, म्हणजे एक कमेंट असेल, दोन कमेंट असेल, तीन असतील तरी माणूस म्हणतो जाऊ द्या. बऱ्याच कमेंट यायला लागल्या त्या दादांच्या, मग मी त्या हाईड करून टाकल्या. म्हणजे मला कोणाचंच खच्चीकरण नाही करायचं. हे बघा, मी व्हिडिओ बनवायला आली आहे, कोणी यूट्यूबवर व्हिडिओ बनवतं तर चार पैसे कमवण्यासाठी बनवतं किंवा चार फक्त आणि फक्त पैसेच कमवायला येतं. आणि असं नाही की आमचं यूट्यूबच्या जीवावर घर चालतंय किंवा मला लई इन्कम आहे ह्याच्यातून. आत्ताशी माझं चॅनल मॉनिटाईज झाले आणि तर पगार यायचा आहे मला. तर व्हिडिओ काय मी बंद करणार नाही, कुणी जरी काही जरी कमेंट केल्या तरी. पहिलं तर तुम्हाला स्वच्छ सांगून ठेवते, व्हिडिओ बनवायचे मी बंद करणार नाही. पण मला त्या कमेंटचं जरा असं वाटलं की कसं बोलतात ना, मला काही त्यांचा राग नाही आला, पण कसं बोलतात ना, असं नाही बोललं पाहिजे एखाद्याला. मी काय कधी कुठल्या पोस्ट टाकून किंवा आमच्या दोघांच्या छान छान रील्स बनवून टाकलेत आणि तुम्हाला विचारलं नाही आमची जोडी कशी वाटते. तर जे आहे माझं साधं सरळ जीवन तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि मी माझं स्ट्रगल दाखवते. स्ट्रगल माझा काय आहे, तुम्ही म्हणाल हां खूप मोठा स्ट्रगल आहे, नाही का हिजा जगाच्या वेगळा हिजा स्ट्रगल. तर माझं स्ट्रगल काय आहे की मी खूप वर्ष शहरात राहिलेली आणि मी गावाकडे आली आता आणि मला बऱ्यापैकी शेती जमतच नाही आहे, कारण शेतीमध्ये ना खूप झिजावं लागतं तेव्हा शेती बघायला मिळते आणि मनासारखं पीक निघतं आणि तो पी ते पीक निघालं तरी ना मनासारखे भाव मिळत नाहीत. असं शेतकऱ्यांचं संघर्ष असतोय. तर तो माझ्याच्यानी काही होईना झालाय आणि तेच मी तुमच्याशी शेअर करते ना की मी कधी विचारते मी कशी दिसते किंवा आमची जोडी कशी दिसते असं काहीच कधी विचारत नाही. तर आता तुम्ही म्हणाल हा कुठं विषय घेऊन चालली ही, मला जास्त व्हिडिओ मोठा नाही करायचा आहे माझा, पण थोडक्यात सांगते. एका दादानी मला कमेंट केल्या होत्या, बऱ्याच ठिकाणी बरंच काय काय कमेंट केल्या, मी हाईड करून टाकले त्यांच्या कमेंट. तर त्याच्यातली एक कमेंट होती चौधरी साहेबांचा आणि माझा व्हिडिओ होता, मी कुठंतरी चौधरी साहेबांना घेतले असेल. एकतर ते व्हिडिओमध्ये खूप कमी असतात, व्हिडिओमध्ये नसतातच शक्यतो, आणि असले तरी खूप कमी असतात. तर मला कमेंट आली होती की गडी शोभत नाही. दादा गडी शोभत नाही असं कसं बोलू शकता तुम्ही, गडी शोभत नाही? बरं ठीक आहे, तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं. तर आता तुम्ही तुमचं जी शंका काढली ना, तर ती त्या शंकेचं पण मी निरसन करते. आता तुम्ही कोणत्या भावनेने मला कमेंट केली मला काय माहीत नाही, पण मी तुमचं त्या शंकेचं निरसन करते. तर चौधरी साहेब आहेत ना आमचे, हमाली करतायत, सिमेंटच्या डीलरच्या हाताखाली हमाली करतायत. तर मी सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तालुका आहे आणि तिथून जवळ थोड्याच अंतरावर झरेगाव आहे, झरेगावात राहणारी. आणि इथून रोज जाणं येणं, सकाळचं गुरांसाठी वैरण करणं, व वैरण घरी आणून देणं, दोन चार गुरं आहेत आमच्या दरवाजामध्ये, आणि कधी न केलेली शेती, त्याच्यामुळं थोडं फायनान्शियल आम्हाला टेन्शन झालं होतं, त्याच्यामुळं त्यांची आई वारली, त्याच्यामुळं दुसरी गोष्ट आमची मुलं लांब आहेत ते टेन्शन, असं खूप झटके बघितलेले आहेत, खूप झटके घेतलेत त्यांनी, आणि त्याच्यातून आहे ना आम्ही सावरलोय. आणि आत्ता कुठं आमचं खूप छान चाललंय, इतकं मस्त चाललंय आमच्या आमचं. आणि तुम्हाला मी सकाळी पोस्ट टाकली बघा, त्या पोस्टवर मी फोटो टाकले जुने चौधरी साहेबांचे. तर काय असतंय कसं असतंय सांगू का, कोण कसं दिसतंय, कोण गड्याला बाई शोभती का नाही, बाईला गडी शोभतोय का नाही, ते महत्वाचं नसतं. आपली संसाराची जी गाडी आहे ना ती चालवणारी दोन चाकं महत्वाची असतात. आणि स्त्रीसाठी महत्वाचं काय असतं तर तिचं सौभाग्याचं लेणं, भांगातलं कुंकू, कपाळावरची टिकली, गळ्यातलं मंगळसूत्र आणि हातातल्या हिरव्या बांगड्या आणि पायातली जोडवी, हा स्त्रीचा महत्वाचा अलंकार असतो. आणि पुरुषाचा अलंकार काय असतो माहितीये का? पुरुषाचा अलंकार त्याचं सुखी कुटुंब हा अलंकार असतो. तर ते सगळं पुरवण्यात चौधरी साहेब मला कुठंच कमी पडत नाहीत, किंवा माझ्या मुलांना कधी कमी पडले नाहीत की मुलं अशीच वाऱ्यावर सोडलेली किंवा मुलांसाठी काय करता आलं नाही त्यांना, त्यांच्याच्याने काय होईना झाले, किंवा मला त्यांनी कधी अजून दारू पिऊन दारुड्या नाही, गांजाड्या नाही, किंवा काय असं कुठले व्यसन नाही त्यांना की मला त्रास दिलाय त्यांनी येऊन दारू पिऊन हानमार केली, किंवा मी रोज लोकांच्या मजुरीला जाते असं पण नाही. तर त्यांना त्यांची मुलं आणि बायको खूप छान सांभाळता येते. मी तुम्हाला रागात नाही कमेंट करते, खूप छान आणि व्यवस्थित कमेंट करते मी. जरा माझं बोलणं निबार आहे, कारण आम्ही घाटी आहेत आणि सोलापूरचे आहेत, त्याच्यामुळे आमचं बोलणं निबारच येतं. तर बघत असला तर राग येऊन देऊ नका. फक्त मला असं वाटलं की आपल्या माणसाचं आपण का खच्चीकरण करायचं.
म्हणून मी त्या कमेंट डिलीट करून टाकल्या की मला नाही माझ्या घरातल्यांना कुणाला कमीपणा दाखवायचा आहे की तुम्हाला असं बोलतायत लोक म्हणून, म्हणून मी त्या हाईड करून टाकल्या. कशाला त्या कमेंट पाहिजेत? एकतर चौधरी साहेब व्हिडिओ बघतच नाहीत माझे, कारण व्हिडिओ न बघण्याला ना विश्वास लागतो की त्यांना हे माहिती असतं की माझी बायको चुकीचं काही टाकणार नाही, त्याच्यामुळं ते व्हिडिओज बघत नाहीत. आणि जरी व्हिडिओ बघितले तरी कमेंट कधी वाचायला जात नाहीत की कुणी काय कमेंट केलेत. आणि जर कधी कमेंट वाचतात माझी मुलंच फक्त, तर असं नको व्हायला की माझी मुलं रागाला येतील आणि काही त्यांना कमीपणा वाटेल किंवा काही कधी चुकीचं बोलून बसतील. सोशल मीडिया ही कशाला आपण ती होऊन द्यायच्या तसल्या गोष्टी, म्हणून मी त्या कमेंट डिलीट करून टाकल्या. तर म्हणजे मला हसू आलं की मला कमेंट करून, अरे एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, बरेच व्हिडिओ खाली त्याच कमेंट येत आहेत, तशाच कमेंट येत आहेत की तुमची किंमत किंमतच नाही चौधरी साहेबांना, गडी शोभत नाही, म्हणजे असं बरंच काय. आता मी त्या लक्षात पण नाही ठेवले, तर मला एवढ्या महत्त्वाच्या पण नाहीत वाटत त्या की मी त्या लक्षात ठेवाव्यात, म्हणून मी त्या हाईड करून टाकल्या, डिलीट नाही केल्या, त्या हाईडच करून टाकली, ती आयडीच हाईड करून टाकली मी. तर आता त्यांना हाईड केल्यावर समोरच्याला व्हिडिओ दिसतो का नाही ते पण मला माहीत नाही, पण मी ते हाईड करून टाकले, मला ठेवायच्याच नव्हत्या तशा कमेंट. पण परत आणि एक दोन दुसऱ्या आयडिया आल्या आणि मला त्यांनी तशाच कमेंट केल्या. तर दादांनो नका अशी कमेंट करू, कारण सांगू का, चौधरी साहेबांना जे जवळून ओळखतात, जवळून ओळखणारे कोण, भाऊभावकीतले नातेवाईक असतील, त्यांचे मित्र परिवार असतील, तर त्यांना विचारा की ते कसे आहेत. कधी कुणाबद्दल तक्रार नाही आहे त्यांची. आणि एखाद्याबद्दल असं नाही आपला अंदाज बांधावा. व्हिडिओमध्ये काय हो, व्हिडिओमध्ये दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये माणूस किती दाखवतं आणि काय दाखवतं, जे दाखवायचं तेच दाखवतं. आणि दिसण्यावरनं वगैरे कुणाला बोलू नका, दिसायला ते पण काय कमी देखणे नव्हते, पण एवढ्या टेन्शनमधून आम्ही खूपच टेन्शन झालं. आणि प्रत्येकच गोष्ट यूट्यूबवर सांगत बसावी असं काही महत्त्वाचं नाही वाटत मला, पण आम्ही खूप टेन्शन घेतलं लॉकडाऊनपासूनही ना, आम्ही एवढं सफर केलं ना, खूप सफर केलं. लॉकडाऊन म्हणजे आमच्यासाठी एकदम बदलूनच गेलं, आमचं आयुष्यच बदलून गेलं. तर त्या परिस्थितीमधूनही ना त्यांची तब्येत खराब झाली आणि ते खूप मेहनत घेतात, एवढी मेहनत घेतात ना ते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. <laughs> म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं. एवढी मेहनत घेतात, इतकं पा एवढी मेहनत करून, एवढं कष्ट करून कधी ते आम्हाला शब्दांनी पण दुखवत नाहीत, कधी दुखवलं पण नाही त्यांनी शब्दांनी. तर मला काय तुम्हाला रडून नाही दाखवायचे किंवा मला काय कोणाला वाईट पण नाही बोलायचे, पण ते सारखंच कमेंट करायची, एकाच आय डीवरून कमेंट येणार, ती I D delete केली किंवा हाईड करून टाकली तर दुसऱ्या आय डीवरून कमेंट करणार, तर हे चुकीचं आहे. आणि मी तुमच्या कमेंटमुळे नाही रडत, तर माझ्या चौधरी साहेबांसाठी मी भावनिक झाली. तर आमचं नातं आहे ना दोघांचं, <laughs> नवरा बायकोपेक्षा जास्त मैत्रीचं नातं आहे आमच्यामध्ये. तर आम्हाला फरक पडत आहे, पडत पण नाही असा. पण ती तुमची एक I D hide केली म्हणून तुम्ही मला दुसऱ्या आय डीवरून कमेंट करणार वगैरे, ते मला जरा योग्य नाही वाटलं. म्हणून म्हणलं तुम्हाला एकदा कमेंटला त्या व्हिडिओ मार्फत रिप्लाय द्यावा आणि सांगावं की नका दादा अशी कमेंट करू. खूप छान संसार आहे आमचा, खूप सुखी संसार आहे. आणि हे बघा, तब्येत डाऊन होणं, तब्येत कमी जास्त होणं, त्याच्यामुळं थोडं फरक पडतो माणसामध्ये दिसण्यात ह्याच्यात. किंवा मग आमचं नातं दिसण्यावर नाही आहे किंवा आमचं नातं काल परवा झालेलं आहे, आम्ही आता नवीन संसाराला लागलोय म्हणून तुम्हाला दिसायला लागलं यूट्यूबवर, असं पण नाही. <laughs> आमची पोरं लग्नाला आलेत आता. मी तुम्हाला ह्याच्या आधी पण त्या कमेंटमध्ये सांगितलं होतं की दादा आम्ही काही निब्बा निब्बी नाही आहेत, मी तुम्हाला विचारलं नाही की आमची जोडी कशी दिसते. <laughs> जे आहे ते आमचं आहे, जसे आहोत तसे आहोत आम्ही, आणि आम्ही दोघं एकमेकांना पूरक आहोत. तर राग येऊन देऊ नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मला फक्त एवढं सांगायचं होतं की आम्ही मुंबईला जरी होतो तरी ना कष्टाचीच कामं होती आमची, आणि इथं गावाला जरी आले ना तरी कष्टाचीच कामं आहेत. पण आम्ही या दोन तीन वर्षामध्ये खूप सफर केले, त्याच्यामुळं आणि माझ्या मागं काही दुखणी लागली होती, कुठं डिप्रेस झाली होती मी, कुठं काही शेतातली कामं नीट जमत नव्हती, त्याच्यामुळं मला जरा जास्त गोळ्या खाण्यात आल्या, त्याच्यामुळे माझी तब्येत थोडी जास्त झाली आणि त्यांची अशी होऊन गेली. तर मोबाईल हातातून पडला माझ्या. तर एवढंच कारण आहे फक्त की <laughs> चौधरी साहेब तुम्ही असं नका बोलत जाऊ कुणाला पण काय पण. मला नाही फरक पडला तुमच्या बोलण्याने, पण तुम्ही जे दुसऱ्या आय डीवरनं पण मला बोलायला लागलात ना, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ बनवायचा आला. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.